नाशिक कुंभमेळ्यासाठी सरसकट किंवा जुनी झाडं तोडली जाणार नाहीत असं नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी स्पष्ट केलं आहे. महापालिकेनं सर्वेक्षणासाठी झाडांवर खुणा केल्या होत्या, मात्र ती झाडं कापली जाणार असा गैरसमज पसरवला जात आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. कुठलीही देशी झाडं तोडली जाणार नाहीत, रेन ट्री, सुबाभूळ, झुडपी यासारखी झाडं कापली जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
खूप चुकीची माहिती थोडी बाहेर जात आहे. आम्ही जे आता केला होता तो सर्वे केला होता आणि जे खुणे मारले होते ते काउंटिंगसाठी मारले होते. तर त्याच्यात असे आढळून आलं की तिथे 1800 झाड आहे, परंतु 1800 झाड आपण तोडत नाही, काढत नाही. जे जुने झाड आहे ते तसेचे तसेच राहतील. मागच्या वेळेस पण होते सिंहस्थाला, या वेळेस पण सिंहस्थाला ते राहीलच इथेच. फक्त जे झुडपे आलेले आहे, जे प्रदेशी प्रजातीचे, विदेशी प्रजातीचे जे झुडपे आहे, रेन ट्री आहे, काशीद आहे, सुबाबुल आहे, मागचे 7-8 वर्षात आपल्याला ते गुगल इमेजवर दिसेल. 2017ची, 16ची, 15ची गुगल इमेज पाहिली तिथे काहीच नाही आहे. आज रोजी तिथे झुडपे आलेले आहे. मग तेवढी साफसफाई आम्ही करणार आहेत. तसाच प्रकारचा तो नियोजन पण होता आणि मोठा झाड आम्ही कापणार नाही. दुसरा जर समजा काही हे पण जर आम्ही झुडपे वगैरे जरी काढले तरी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडी नाशिकात करतोय. आपण 1 लाखपेक्षा जास्त वृक्ष लागवडी आपण यावर्षी करतोय. अजून 10 ते 15 हजार जास्त आम्ही वृक्ष लागवड करणार. ह्या प्रकरणासाठी जर आम्हाला काहीही म्हणजे साफसफाई पण जरी काही करावं लागली तर.
राज्याच्या मुख्य सचिवपदी वरिष्ठ